नमस्कार, मी सौरभ कोरटकर, TV9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सैफ अली खानच्या शरीरातून काढलेल्या लोखंडी चाकूच्या तुकड्याचा फोटो समोर आलाय. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून चाकूचा तुकडा बाहेर काढला. चाकू आणखी खोल गेला असता तर गंभीर दुखापत झाली असती असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करून हा चाकूचा तुकडा काढण्यात आलाय.
जहाँ तक नाइफ पहुंचा है उससे 2 मिलीमीटर और जाने से स्पाइनल कॉर्ड में इंजरी हो सकता था, which is very very fortunate. It's a very deep wound, but वो जस्ट स्पाइन कॉर्ड से थोड़ा बच गए, तो उनकी एक अच्छी वो है. और मैंने जैसा आपको बताया, वो बहुत बोल्डली बिहेव किए हैं. वो खुद इतना इंजरीज के साथ, छोटे बच्चे के साथ अपना हॉस्पिटल में खुद वॉक इन आए हैं.
वो ऑटो में आए थे क्या?
वो मतलब हमने तो अंदर उनको वॉक इन आते देखा. He did not even take the stretcher, he has come walked in the hospital.
याबद्दल आणखी माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी गिरीश गायकवाड आता आपल्या सोबत आहेत. गिरीश, डॉक्टरांनी माहिती दिली आहे, थोडक्यात सैफ अली खानचा जीव वाचलाय.
नक्कीच आपण पाहतोय ज्या पद्धतीचे फोटो समोर आलेले आहेत, अत्यंत धक्कादायक आणि अत्यंत भीषण स्वरूपाचा हा हल्ला दिसतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या हल्ल्यामध्ये जो चाकू होता तो मणक्याजवळ जाऊन अडकला, आणखी जास्त तो आत गेला असता तर मात्र मोठी दुखापत या ठिकाणी होऊ शकली असती सैफला आणि परिणामी काहीतरी भयंकर परिणाम त्याचे आपल्याला जाणवू शकले असते. मात्र तसं सुदैवानं झालेलं नाहीये. सैफ अली खान सध्या तरी सुरक्षित आहेत आणि स्टेबल आहे त्यांची प्रकृती असं सुद्धा बोललं जातंय आणि उपचार सुरू आहेत त्यांच्यावरती. याच दरम्यान जी माहिती पोलिसांकडून येते त्यानुसार ज्या आरोपीला अटक केली संशयित आरोपीला, त्याचं नाव शाहिद असल्याचं बोललं जात आहे आणि शाहिद याच्यावरती 2 ते 3 घरफोडीचे गुन्हे सुद्धा यापूर्वी दाखल झालेले आहेत आणि त्याच्यावरती यापूर्वी सुद्धा कारवाई झाल्याचं बोललं जात आहे. शाहिद याला पोलिसांनी गिरगाव परिसरातून ताब्यात घेतलेला आहे. आपण कालच सांगितलं होतं TV9च्या माध्यमातून की प्रभादेवी हे शेवटचं लोकेशन आरोपीचं सापडलेलं आहे आणि पोलीस पथक मागावर आहेत. आपण पाहिलं की आता गिरगाव परिसरातून शाहिदला अटक करण्यात आलेली आहे, ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि शाहिद तोच संशयित आहे का ज्याने सैफ अली खान याच्यावर हल्ला केला होता का, याची आता इत्यंभूत माहिती काढण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर बांद्रा पोलिसांकडून सुरू आहे. तपासाला गती मिळते, परंतु ज्या पद्धतीचा CCTV समोर आलेला आहे सैफ अली खानच्या घराच्या आतला, त्यानुसार 1:38 मिनिटाचा जो CCTV आहे 37 मिनिटाचा, त्यामध्ये आरोपी चेहऱ्याला फडका बांधून आणि कॅप घालून या ठिकाणी पाठीवर एक बॅग, भली मोठी बॅग घेऊन.